विद्याभारती शैक्षणिक मंडळ अमरावती द्वारा संचालित मातोश्री नाथियाबाई विद्यालय आणि इंग्लिश मीडियम स्कूल सुनगाव येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख वक्ता म्हणून बोलताना सालाईबन उपक्रमाचे व तरुणाई फाउंडेशनचे मनजीत सिंग शीख यांनी विद्यार्थ्यांनी पर्यावरण जपत हिरवाई वाढवण्याची कास धरावी आणि अभ्यासासह पर्यावरण जपावे हे आपले मत व्यक्त केले. शाळेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर कुलदीप सिंह राजपूत यांनी गुणवत्तापूर्ण शिक्षक आणि कौशल्य विकासासाठी कटिबद्ध असल्याचे मनोगतात व्यक्त केले. यावेळी डॉक्टर कुलदीप सिंह यांनी शिक्षकांना प्रोत्साहन मिळावे यासाठी स्वर्गीय डोंगर सिंहजी राजपूत आदर्श शिक्षक पुरस्कार सुरू करण्याची घोषणा केली. तसेच प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शाळेमध्ये संविधान वर्ग सुरू करणार असल्याचेही त्यांनी जाहीर केले. याप्रसंगी मुख्याध्यापक संजय इंगळे, गोटेकर मॅडम, खवले मॅडम यांच्यासह शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.
दाखवलेली आहे की माझी जी तरुण पिढी येणारी जी भविष्य आहे, देशाचं उज्ज्वल भविष्य आहे, तो कशात गुंतलेला आहे, कशात गुंतलेला आहे? मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे. कशात? उत्तर तुम्हालाच माहित आहे. हे प्रश्न विचारला, उत्तर तुम्ही दिला. आता याच्यावरचा उपाय काय? उपाय कोण सांगणार?
होतं. म्हणून आपण इथे Career and Rural Talent Development Centre सुरू केलं आहे. रुरल टॅलेंट म्हणजे असं नाहीये की रुरल लोकांमध्ये किंवा मुलांमध्ये टॅलेंट नाही, तर त्यांच्यात टॅलेंट आहेच, फक्त ते डेव्हलप होत नाहीये आणि म्हणून ते रुरल टॅलेंट डेव्हलपमेंट सेंटर.